नमस्कार मंडळी,
आजची आपली रेसिपी आहे रवा अप्पे. हे अप्पे झटपट तर बनतातच, त्याचबरोबर मऊ लुसलुशीत आणि पौष्टिकसुद्धा बनतात आणि घरांमध्ये लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजची आपली रेसिपी पाहूया. एका बाऊलमध्ये इथे मी दोन कप रवा घेतलेला आहे. हा नेहमीच्या वापरातला बारीक रवा आहे, चाळून घेतलेला आहे. दोन कप रवा घेतलेला आहे. त्यामध्ये एक कप दही टाकून छान मिक्स करून घ्यायचं. दह्याच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ते सुद्धा यामध्ये टाकणार आहे. छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं असं पाणी टाकत राहायचं आणि त्याचं छान बॅटर तयार करून घ्यायचं. त्यावरती झाकण ठेवून असंच अर्धा तास ठेवायचं, म्हणजे रवा छान भिजला जातो, फुलला जातो. तोपर्यंत आपण चटणीची रेसिपी पाहूया. ते एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे टाकायचे आहेत. ओलं खोबरं इथं घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्याचा वापर केला तरी चाल चालू शकतो. दोन ते तीन चमचे फुटाणा डाळ घेतलेली आहे. तीन ते चार हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आवडीनुसार मिरचीचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. एक चमचा साखर टाकायची. आवडत असेल तर इथे पुदिना स्वच्छ धुवून पाच ते सहा पानं टाकायची आहेत. जास्त आवडत असेल तर थोडा जास्त टाकला तरी चालू शकतो. थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. बघा इथे छान असं वाटण तयार झालेलं आहे. इथे चटणी आपली तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेते. इथे मी एक चमचा कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. छान कडकडीत फोडणी आपली इथे तयार झालेली आहे. आता ही चटणीवरती टाकून घ्यायची. तर अशा पद्धतीने चटणी आपली तयार झालेली आहे. बघा इथे रवा आता छान भिजलेला आहे.
यामध्ये आपण टाकणार आहोत एक सिमला मिरची बारीक अगदी बारीक कट करून घेतलेली आहे, एक गाजर किसून घेतलेला आहे आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, दोन तिखट मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर. यामध्ये तुम्हाला अजून कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील तरी करू शकता. आता या सर्व भाज्या छान अशा मिक्स करून घेऊया इथे. भाज्या मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ टाकायचं, ते सुद्धा इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी अगदी आप्पे करायच्या वेळी यामध्ये टाकायचा आहे अग थोडासा सोडा. हा खाण्याचा सोडा आहे, अगदी पाव चमचा, त्यापेक्षाही कमी असा इथे सोडा घेतलेला आहे. त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि तोही इथे छान मिक्स करून घ्यायचं. बघा इथे छान मिक्स केलेलं आहे, बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण आप्पे करायला घेऊया. इथे गॅसवरती मी इथे आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आप्पे पात्र गरम झालेलं आहे, अगदी जास्त पण गरम करायचं नाही. गॅस पूर्णपणे बारीक केलेला आहे. आता यामध्ये चमच्याने सर्व पात्रांमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, थोडं थोडं, अगदी थोडं लागतं तेल. तेल टाकून झालेलं आहे. आता यामध्ये छोट्या चमच्याने बॅटर टाकून घ्यायचं आहे. अगदी बाजूनी पहिल्यांदा टाकून घ्यायचं आणि नंतर मधल्या पात्रामध्ये बॅटर टाकायचं आहे. दोन ते तीन मिनिटासाठी इथे झाकण ठेवायचं आहे. लगेच आप्पे आपले बनवून तयार होतात, अगदी मऊ लुसलुशीत होतात. बघा इथे दोन ते तीन मिनिटांनंतर झाकून काढून छोट्या चमच्यानेच इथे आप्पे आपण पलटवायचे आहेत. बघा इथे किती सहज अगदी पलटवले जातात, कुठेही चिकटलेले नाहीत, कच्चेसुद्धा राहिलेले नाहीत. किती छान पलटवले कलर आलेला आहे त्याला. अशा पद्धतीने सगळे आप्पे आपण पलटवून घेतलेले आहेत. पलटवल्यानंतर एक ते दीड मिनिट ठेवायचे आणि नंतर असे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघा इथे आप्पे आपले बनवून तयार झालेले आहे, किती छान झालेले आहेत.
टम असे फुगलेले आहेत, मऊ लुसलुशीत झालेले आहेत. एक आप्पे इथे मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघा, जाळी आतून झाली धरलेली आहे. खोबऱ्याच्या चटणीसोबत खाण्यासाठी तयार झालेले आहेत आपले रवा आप्पे. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.